Hello guys, welcome to the new vlog. So मी नोहाला स्कूलमध्ये सोडलं आहे, सगळं काही माझं आवरून झालं आहे आणि आता आम्ही तयारी करतो, पटकन नोहाला घ्यायला जातो, कारण आज थोडंसं लेट झालं आहे. हे म्हटले होते की मी जाईल, पण एंड टायमाला बोलले की तुम्ही जावा. सो तुम्ही इथे बघू शकता, माझं इथे भात आणि पिठलं बनवले, चपाती. आज थोडं शॉर्टकट जेवण बनवलं, कारण पाण्याने दगा दिलेला आहे सकाळ सकाळ. आम्हाला माहिती पण नाही की पाणी जाणार म्हणून, आणि मी काही भरून पण ठेवलं नव्हतं. सो let's go, आपण नोहाला आणायला जाऊ आणि मग नंतर भेटू. आम्ही ना इथे लिफ्टची वाट बघतोय गाईज, कधीपासून लिफ्ट आली नाही आहे, कोणीतरी अडवून ठेवली आहे बघा ना. आणि फक्त 5 मिनिट बाकी आहेत मला नोहाला घ्यायला जायचं आहे, अजूनपर्यंत लिफ्ट आलेली नाही. तुम्ही बघू शकता गाईज, पहिला नवऱ्याने धोका दिला, मग आता लिफ्टने धोका दिलेला आहे. आता पटकन पटकन पळत पळत जावं लागेल मला. सो फायनली आपली लिफ्ट आलेली आहे, बघू शकता गाईज तुम्ही. सो let's go, पटकन त्याला पिक करू आपण. फायनली गाईज, रस्त्यामध्ये टंगळ मंगळ करत, मस्ती करत करत जिथे 5 मिनिट पोचायला लागतात घरी, तिथे 15 ते 20 मिनिटांमध्ये फायनली आम्ही आमच्या बिल्डिंगमध्ये पोहोचलेलो आहोत. सो आता चला आपण वरती जाऊ आणि पटकन पटकन जेवण वगैरे करून घेऊ. आणि गाईज इथे नोहा मला सगळं काही दाखवतोय त्याच्या स्कूलमध्ये जे काही भेटलं आहे ते. त्याच्या स्कूलमध्ये ड्रॉइंग कॉम्पिटिशन आहे आणि एक सरप्राईज आहे, ते तुम्हाला पुढे पुढे कळेलच. सो आमचं जेवण वगैरे झालं, आता हे दोघं इथे टाईमपास करतात आहे आणि यांना मग मी पटकन झोपवून टाकते आणि मग झोपल्यानंतर पुन्हा आपण गाईज भेटू. उठल्यानंतर गाईज तुम्ही बघू शकता यांची इथे मस्ती चाललेली आहे. सो यांची मस्ती चालतच राहील अशी.
सो गाईज, मस्ती वगैरे करून झाल्यानंतर नोहा मला इथे बोलतो, मम्मा काहीतरी खायला दे. तर चला, आपण एक पटकन काहीतरी स्नॅक्स यांच्यासाठी बनवू. तुम्ही पण बघून घ्या ही रेसिपी. एका पातेल्यामध्ये आपण घी गरम करायला ठेवू आणि अर्धा वाटी इथे रवा मी परतवून घेते आहे. तुम्ही बघू शकता गाईज. आणि फक्त 2 चमचे मी साखर टाकते, तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही टाकू शकता. याला परतवून घेतलं आणि अर्धा वाटीला अर्धा कप दूध आणि अर्धा कप असं पाणी टाकून मस्त मिक्स करून घेतलेलं आहे मी. आणि यामध्ये आपण विलायची पावडर टाकू आणि आपण याच्यामध्ये बनानाही टाकू शकतो. सो गाईज, मी ते थोडंसं कलर इसेन्स टाकलेलं आहे. हे नोहाला खूप आवडतं. तो बोलला की जर असं असेल तरच मी खाईल, नाहीतर खाणार नाही. सो गाईज, तुम्ही बघू शकता आपला मस्त असा शिरा तयार झालेला आहे. आता मी प्लेटमध्ये काढते आणि या लोकांना खायला देते. यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता, बट या लोकांना आवडत नाही, त्यामुळे मी टाकले नाही. सो गाईज, आम्ही ते खात मस्त TV enjoy करत करत आम्ही ते खाऊ. सो गाईज, आज इथपर्यंतच. उद्या भेटू पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये अशाच मस्तीसोबत आणि गमतीसोबत. So thank you for watching. For more videos.